कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करा हे सिद्ध उपाय. नंबर एक, जन्माष्टमीच्या रात्री देवांचा जन्म झाल्यावर त्यांना लोणी आणि साखरेचा नैवेद्य दाखवावा, कारण कानाला खूप आवडते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येईल आणि भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद तुमच्यावर राहील, वैवाहिक जीवन आनंदी राहील. नंबर दोन, जन्माष्टमीच्या दिवशी लड्डू गोपाळांना दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करावा. यानंतर कृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनाम पाठ करा. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारेल तसेच जीवनात समृद्धी येईल. नंबर तीन, खूप प्रयत्न करूनही तुमची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर श्रीकृष्णाच्या जन्मानंतर भगवान श्रीकृष्णाला सुपारी अवश्य अर्पण करा. यानंतर दुसऱ्या दिवशी त्या सुपारीच्या पानावर रोलीने श्रीयंत्र लिहून कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने तुम्हाला आर्थिक संकटातून आराम मिळेल तसेच संपत्तीतही वाढ होईल. नंबर चार, कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री देवांची पूजा आणि ध्यान केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि देवी लक्ष्मी घरात येते. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला महानिशाची रात्र म्हणतात. या रात्री केलेल्या उपायामुळे देवी लक्ष्मीची कृपा होते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि सन्मान वाढतो. नंबर पाच, जन्माष्टमीच्या रात्री भगवान श्रीकृष्णाला दक्षिणवर्ती शंखाने अभिषेक करावा. यानंतर कृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा. तुमची इच्छा असल्यास हा उपाय तुम्ही दर शुक्रवारी करू शकता. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येईल आणि तुम्हाला लक्ष्मी देवीची कृपाही मिळेल. नंबर सहा, जर तुम्हाला जन्माष्टमीच्या रात्री छप्पन भोग देता येत नसेल तर माखन मिश्रीला जरूर अर्पण करा. कानाला माखन मिश्री खूप आवडते. असे केल्याने घरात धनसंपत्ती वाढते आणि कौटुंबिक जीवनात सुख शांती नांदते. नंबर सात, जन्माष्टमीच्या रात्री भगवान श्रीकृष्णाला सुपारीचे पान अवश्य अर्पण करा. यानंतर दुसऱ्या दिवशी त्या सुपारीच्या पानावर रोलीने श्रीयंत्र लिहून कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नंबर आठ, भगवान श्रीकृष्णाला पितांबर धारी असेही म्हणतात. त्यामुळे जन्माष्टमीच्या रात्री कानाला नवीन पिवळे कपडे घालून पिवळे फुले अर्पण करा. तसेच घरगुती पूजा केल्यानंतर जवळच्या मंदिरांना देखील भेट द्या. असे केल्याने मान सन्मान वाढेल आणि धन आणि कीर्तीही वाढेल. नंबर नऊ, जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला, त्यामुळे हा काळ धार्मिक ग्रंथामध्ये अत्यंत शुभ मानला जातो. जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णाला केशर मिश्रित दुधाचा अभिषेक केल्याने जीवनात शाश्वत सुख आणि समृद्धी प्राप्त होते. नंबर दहा, जन्माष्टमीच्या संध्याकाळी घरातील तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावल्याने कुटुंबात सुरू असलेली भांडणे संपतात. ह्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करताना तुळशीला अकरा वेळा प्रदक्षिणा घाला. यामुळे कुटुंबात प्रेमाचे वातावरण राहते. नंबर अकरा, जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी कोणत्याही राधाकृष्ण मंदिरात जाऊन श्रीकृष्णाला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. मान्यतेनुसार यामुळे आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता निर्माण होते आणि आर्थिक समस्या सुटू लागतात. ह्या दिवशी पिवळे वस्त्र, पिवळी फळे, पिवळे धान्य आणि पिवळी मिठाई देवाला दान केल्याने जीवनात धन आणि कीर्ती वाढते. नंबर बारा, जन्माष्टमीच्या दिवशी बालगोपालांची पूजा करताना सुपारीचे पानही अर्पण करावे. पानावर सिंदूर लावून श्री लिहा आणि पूजा केल्यानंतर जिथे पैसे ठेवता तिथे ठेवा. असे केल्याने घरातील आर्थिक संकट दूर होते. नंबर तेरा, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी स्नान आणि ध्यान केल्यानंतर बालगोपालांना नवीन वस्त्रे परिधान करा, भोग अर्पण करा आणि गोपीचंदनाने स्वतःला सजवा. त्यानंतर जवळच्या राधाकृष्ण मंदिरात जाऊन वैजयंती फुलांचा हार अर्पण करा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होते आणि सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतात. नंबर चौदा, जन्माष्टमीच्या दिवशी गाय व वासराची सेवा करावी. ह्या दिवशी गाय आणि वासरू यांची मूर्ती आणून बालगोपालांच्या मूर्तीजवळ ठेवावी आणि तिचीही पूजा करावी. असे केल्याने भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने मुलांच्या संदर्भात चांगली बातमी ऐकायला मिळते. नंबर सोळा, जर कोणी शत्रू तुमच्या समस्यांचे प्रमुख कारण बनत असेल तर त्याच्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्म्याने प्रणत क्लेशनाय गोविंदाय नमो नमः असा जप करा. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे शत्रूची भीती कमी होते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.